आणि इकडे मिथिलाचं आणि बाबांचं बघा काय चालू आहे.
अशी आहे हा?
हम्म, अशी तिला खाली ग्राउंडमध्ये घेऊन जायला कोण नाही आहे, तर ती इथेच पराक्रम करून बघते. दुपारपासून तिचं तेच चालू आहे. सुट्टी पडल्यापासून सगळे फटाके अगदी संपवून टाकलं तिने दिवाळी यायच्या आधीच. पेटते की नाही?
अय्या, पेटला पेटला.
लाव बघूया. हो, वाव.
अय्या मामा.
हे मला मारशील. फिरली मस्त.
ए,
ही त्यांची रांगोळी विस्कट आहे.
मला
तर मंडळी, दिवाळीचा पहिला दिवस आहे. सर्वप्रथम हॅपी दिवाळी सगळ्यांना. आज सकाळी सकाळचं शूट काही करायला मिळालं नाही, कारण आज आहे ना बहुतेक लोकांचं म्हणजे नाईंटी पर्सेंट लोकांचं तरी वर्किंग आहे आज दिवाळी असून सुद्धा. त्याच्यामुळे कुणाला घरामध्ये असं दिवाळीचं असं खास करून असं एन्जॉय करायला मिळालेलंच नाही आहे. बघू शकताय इकडे मिथिलाचं काय पराक्रम चालू आहेत. आणि माझं सुद्धा काम चालूच होतं घरामध्ये, त्याच्यामुळे मला सकाळीसुद्धा सकाळी लवकर उठून सगळ्या आंघोळ्या वगैरे आमच्या झाल्या, सगळं आवरून, पण बाकीचं शूट वगैरे काय करायला नाही मिळालं.
हा बघ, फोटो
तर फराळाचं वगैरे म्हणजे असं दाखवता नाही आलं तुम्हाला खास करून. तर मला आता मी लॉग आउट केलं आहे, तर मी आता संध्याकाळचं तर म्हटलं संध्याकाळी तरी एक छोटासा ब्लॉग तरी बनवावा रांगोळीचा किंवा काय वगैरे. तर असं तर सा आज नाईंटी पर्सेंट लोकांचं वर्किंग असल्यामुळे सगळ्या लोकांनी तर दिवाळी ऑफिसमध्येच एन्जॉय केली असेल. तर कोणी कोणी दिवाळी ऑफिसमध्ये एन्जॉय केली ते मला कमेंट करून व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगा. तर बघूया आपण आजचं आता संध्याकाळचं कसं काय होतं. आता आपल्याला अजून रांगोळी वगैरे काढायची. वाजले सव्वा पाच वाजले. आज मी लवकर लॉग आउट केले दिवाळीचा दिवस असल्यामुळे. तर काल पण सुंदर रांगोळी मी काढली होती दरवाजामध्ये, तर कालचं सुद्धा काही शूट वगैरे घेता नाही आलं मला. काल कालची सुद्धा एक शॉर्ट टाकली होती मी, <clears throat> पण आता बघूया, विचार करते कशी कोणत्या डिझाईनची रांगोळी काढू वगैरे.
हॅपी दिवाळी.
तर आता बघूया, चला. इकडे सगळे फटाके वगैरे काढून ठेवले आहेत तिने. खूप सारे फटाके आणले होते तिच्या पप्पाने तिच्यासाठी, पण ते दिवाळी यायच्या आधीच तिने सगळे वाजून संपवून टाकले. तिला खाली ग्राउंडमध्ये मोठे मोठे फटाके नाही, छोटे छोटेच फटाके आहेत तिच्यासाठी, म्हणजे सुरसुऱ्या किंवा हे आपलं बंदूकमध्ये घेऊन वाजवतात ना, काय बोलतात ह्याला, टिकल्या त्या. आता ह्या लोक मुलांना बंदूक वगैरे असतात, आमच्या वेळेला तर या टिकल्यांचा टिकल्याच फक्त असायच्या त्या छोट्या, ज्या बंदूकमध्ये घेऊन आपण वाजवतो तेच आमच्याकडे असायचं आमच्यासाठी तर खास करून. माझं तर बालपण गावीच गेलेलं आहे, त्याच्यामुळे बंदूक वगैरे हे सगळं काय नव्हतंच. म्हणजे माझ्या लहानपणी ज्या वेळेला मी वाजवायचे फटाके वगैरे तेव्हा आहे ना असं त्या छोट्या छोट्या सिंगल टिकल्या मिळायच्या, त्या आम्ही दगडवर ठेवून अशा दगडीने आपटून आपटून वाजवायचो. त्याच्यामध्ये सुद्धा खूप वेगळी मजा होती, खूप म्हणजे खूप वेगळाच आनंद होता त्या फटाक्यांमध्ये सुद्धा. सुरसुऱ्या किंवा पाऊस चक्री हे काय नव्हतंच आम्हाला. म्हणजे माझे पप्पा इथे कंपनीमध्ये, ज्या कंपनीमध्ये कामाला होते ना, त्या कंपनीतले जे ओनर होते कंपनीचे, त्यांची मुलं मोठी होती, तर ते त्यांना वाजवण्यासाठी मोठे मोठे असे फटाके आणायचे ना, मोठे मोठे असे ते बार वगैरे असतात ते, तर ते कधी कधी ते आम्हाला आणण्यासाठी द्याय द्यायचे. म्हणजे ते कंपनीचे ओनर, त्या काकांची मुलं आहेत ती आम्हाला आमच्यासाठी द्यायचे पाठवून. पण आम्ही लहान असल्या कारणाने आम्ही काय ते वा वाजवू शकत नव्हती मी तरी, तर मग माझ्या काकांची मुलं वगैरे ते वाजवायचे. तर आता मी तुम्हाला दाखवते, आता रांगोळी काढ काढून घेते दरवाजामध्ये. आणि कालसुद्धा मी आहे ना पाण्यावरती चालणारे दिवे पेटवले होते, आपल्या दरवाजामध्ये पेटवून लावले होते, तर आज पण लावणार आहे. तर मी आज तुम्हाला दाखवते दिवे पण कसे पाण्यावरती पेटवते डेकोरेट करून, आणि रांगोळी पण कशी काढते ती पण दाखवते तुम्हाला. चला, माझा घे ग, तू या साईडला तरी चालेल.
आता गाईज मम्मीची रांगोळी बनते, हे बघा. ते मोबाईलवर काढले तीच काढते ती.
तसा मी त्याला व्हॉइस ओव्हर देणार आहे, तू किती बोललीस तरी पण.
<laughs>
हे की नाही बाबू,
आ
ए बाबू,
टुकुमुकू चाय माझी धुंदुंदा, इकट कट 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 कट, टुकुमुकू चाय माझा अंक अंक.
ए इकडे दाखव. नाही कुकू आले,
टुकू टुकू. बाबू कुठे गेलेलास? रूम दा कोणाकडे गेलेलास?
ममम खजा, ममम खजा.
दादा
दादा काय घेऊन आला? स्लोली
शंभो महाराज.
एकदम स्लोली. फटाके फुटले आणि दिवाळी. गणपती बाप्पा आहे काय? बस ओय बस झालं का?
काढ, खाली बस, खाली बस.
अरे यार किती लेट लागणार. ओ
डोळा नाही वाटत आहे ना.
डोळा एवढा नाही वाचत आहे, पण इकडचा हे आहे. काठीने काढ ना.
आणि ह्या पणत्या आहेत ना मंडळी, मी पाण्यापासून बनवलेल्या आहेत, पाण्यावर तरंगणारे, ज्याचा व्हिडिओ आपल्या ह्याच्यामध्ये आलेला आहे. ह्याचा व्हिडिओ मी पोस्ट केला आहे आपल्या चॅनलवरती की पाण्यावर चालणाऱ्या पणत्या कशा बनवतात ते बघा, किती छान लुक दिसतंय ते बघा. इथे आता मध्ये मध्ये मी तुम्हाला ठेवून दाखवते आणि किती ब्युटिफुल दिसतंय ते बघा. बंद कर, बंद कर मग.
स्टार्ट. मम्मी बघा किती चांगलं झालंय.
बघू शकताय किती छान दिसतंय ते बघा. ठीक आहे, आता इकडच्या पणत्या मी लावून दाखवते तुम्हाला.
ही बघ किती चांगली रांगोळी आहे.
तर मंडळी बघू शकताय आता माझ्या रांगोळीचा फायनल लुक. छान असा किती सुंदर आपली रांगोळी दिसते बघा, शुभ दीपावली. आणि बाजूला आहे ना इकडे बघा, रांगोळीच्या पुढे आहे ना आपल्या दरवाजामध्ये लावलेत ते आपले कॅन्डलचेच दिवे आहेत. आणि हे जे लावले ते पाण्यावरती चालणारे मी दिवे स्वतः तयार केलेले आहेत. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सुद्धा आलेला आहे. तर ते दिवे सुद्धा खूप सुंदर दिसतात आणि अगदी तीन तास तरी, तीन ते साडेतीन तास तरी ते दिवे अगदी छान असे राहतात. आणि बघू शकताय आपल्या दरवाजाचा लुक किती सुंदर आलाय. दिवे वगैरे रोषणाई, खूप सारी रांगोळी वगैरे काढल्याच्या नंतर आहे ना घराला अगदी घरपण येऊन जातं. वेगळ्याच वाईब्स, खूप छान गुड वाईब्स आपल्या घरामध्ये येतात छान अशा दिवाळीच्या सणांमध्ये. बघू शकता सोसायटीमध्ये सुद्धा सगळ्यांनी आपल्या आपल्या गॅलरीमध्ये छान अशी लाइटिंग केलेली आहे. अजून पूर्ण अशी रात्र झालेली नाहीये, त्याच्यामुळे आहे ना. तर मंडळी बघू शकता आपल्या दरवाजाला किती छान लुक आलेला आहे. ही मस्त हे ज्या पणत्या लावलेल्या आहेत त्या पाण्यावर चालणाऱ्या पणत्या आहेत. आणि ह्या ज्या लावलेल्या आहेत त्या आपल्या अशाच कॅन्डल टाकून लावलेल्या आहेत मी. आणि बघू शकताय आपल्या गणपती बाप्पाची रांगोळी काढलेली आहे. आपला दरवाजा बघा किती उठून दिसतोय, किती छान दिसतोय. कशी म्हणजे एवढी काय परफेक्ट मला रांगोळी येत नाही, साध्या सोप्या पद्धतीमध्येच काढलेली आहे. रांगोळी कशी काढली आहे ते नक्की कमेंट करून सांगा मला. आता बघ इकडे लहान मुलींचं बघा काय चालू आहे. मस्त संध्याकाळ झाली तर छान फुलभाजे वगैरे गाणी म्हणत वाजवत आहेत मस्तपैकी. माझ्या मिथिलाच्या मैत्रिणी आलेल्या आहेत. मैत्रिणी जरा मोठ्याच आहेत तिच्यापेक्षा, पण त्या लहान समजून तिच्यासोबत खेळतात लहान होऊन छान असं. आणि इकडे बघू शकताय आमच्या गॅलरीमधूनच दिसतंय आमच्या सोसायटीतल्या मुलांनी आहे ना छान असा सिंधुदुर्ग किल्ला बनवलेला आहे. मुलांची एक्झाम चालू होती तरीसुद्धा मुलं एक्झाम चालू स्कूलमधून आल्याच्या नंतर सुद्धा आहे ना थोडे दिवस गेले आठ दिवस बरोबर हा किल्ला बनवत होता आणि खूप छान असा हा किल्ला बनवलेला आहे या मुलांनी. कौतुक करणं कौतुकास्पद अगदी हा किल्ला बनवलेला आहे त्यांनी.
गाई गाई म्हशी ओवाळी.
आवड असणं खूप गरजेचं आहे. तर इकडे यांची मजा मजाच चालू आहे. तर आता संध्याकाळचे सात वाजून गेलेले आहेत. मंडळी आपल्या देवबाप्पाची देखील पूजा वगैरे करून झालेली आहे. दिवाबत्ती लावून वगैरे बघा देवारा सुद्धा आपल्या देवाचा किती उजळून निघालाय. आणि आता खऱ्या अर्थाने लाइटिंग सगळीकडे लागलेली आहे गॅलऱ्यांमध्ये. बघा किती लखलखाट दिवाळी या सणच असा आहे की सर्वत्र अगदी उजाला उजाला, पूर्ण दिवे रोषणाईचा सण आहे. उगाच म्हटलं जात नाही याला दिव्यांचा सण म्हणून. बघू शकताय तुम्ही.
आणि इथे किल्ल्यासोबत आहे ना खाली मुलं फोटो वगैरे काढतात, मस्त एन्जॉय करतात. त्यांनी मेहनतीने एवढा आठ दिवस गेले गेले आठ ते दहा दिवस मेहनतीने किल्ला बनवत होते. तर त्या किल्ल्यासोबत आता खऱ्या अर्थाने त्यांचं एन्जॉयमेंट चालू आहे. बघू शकता इकडे किती फोटो वगैरे काढण्यामध्ये मग्न आहेत लहान मुलं. मस्तपैकी किल्ला पण एवढा सुंदर बनवलाय ना त्यांनी, खूपच सुंदर बनवलाय. तुम्हाला हा किल्ला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर मंडळी आपलं हे वगैरे रांगोळी वगैरे व्यवस्थित अशी काढून झालेली आहे. आज काय पाहिजे तशी आहे ना दरवर्षीप्रमाणे सेलिब्रेट करायला दिवाळी नाही मिळाली. म्हणजे दिवाळीच्या दिवशी आहे ना मागच्या वेळेला सुट्टी होती, तर ह्या वर्षी सगळ्यांचं वर्किंग आहे, तर बा म्हणजे ऑफिसच्या कामामध्येच दिवाळीचा दिवस पहिला निघून गेला. तर आता मिथिलाचे पप्पासुद्धा सकाळी असेच गेले होते, म्हणजे त्यांना उठणं वगैरे तयार करून दिलं होतं, तर त्याने अंघोळ वगैरे केली उठण्याने वगैरे, म्हणजे ते कार्ट वगैरे फोडायचं असतं ते वगैरे फोडून गेले, पण त्यांना सकाळी फराळ वगैरे करायला नाही मिळाला होता. तर ते आता आज दिवाळीचा दिवस आहे तर तेही लवकर सुटले, तर तेही आता येतील. दूध वगैरे गरम करायला ठेवलं आहे. दूध वगैरे गरम झालं की मस्तपैकी चहा वगैरे त्यांना बनवून देते, फराळ वगैरे. आम्हाला सुद्धा, मी पण घाई घाईतच, माझी सुद्धा नाईन थर्टीची ड्यू हे असते लॉग इन टाईम असतं, तर मला सुद्धा म्हणजे घाईघाईतच असं थोडंफार खाल्लं, म्हणजे बसून असं निवांत फराळ करताच नाही आला. तर ते आता आले की मग चहा वगैरे व्यवस्थित बनवून त्यांना त्यांच्यासोबतच आपण फराळ वगैरे करून घेऊ. तर आता इकडे मिथिलाचे पप्पा आलेले आहेत आणि पप्पा आल्या आल्या अगदी बॅग शोधायला जायचं काम मिथिला पटकन अगदी करते, काय खायला आणलंय काय नाही. तर इथे पप्पांनी काय आणलं, ओ my God, काय आहे या पिशवीमध्ये? तर पिशवीमध्ये मिथिलाला भेटलेली आहे मिठाई आणि मिठाईचा बॉक्स. मिठाई तर मिथिलाला खूप आवडते. आता आपण बघूया मि मिठाईमध्ये काय काय आहे ते, कोणकोणत्या प्रकारची मिठाई आणलेली आहे आपल्याला.
हा.
आता उद्या आपल्याला लक्ष्मीपूजन आहे, तर लक्ष्मीपूजनासाठी सुद्धा लागणार आहे. आणि इकडे मिथिलाला केक मिळाले, तर मिथिला मिठाईचा बॉक्स टाकून केक घेऊन पळून गेली. तर मिठाईमध्ये बघू शकताय तुम्ही खूप छान छान प्रकार आहेत. हे बघा, ही मिथिला खाते ना, हे स्ट्रॉबेरीचा आकार आहे. बघा काय काय बनवतात बाबा हल्ली मिठाईमध्ये सुद्धा. ही तर स्ट्रॉबेरी आहे आणि अजून काय काय आहे मिठाईमध्ये आपण बघूया. ही पण स्ट्रॉबेरीच आहे. किती छान स्ट्रॉबेरीचा शेप दिलाय बघा. आणि हा तर हापूस आंबा आहे, या आंब्याची मिठाई आहे. खूप छान असा शेप पण दिलेला आहे मस्त, आणि टेस्ट पण आम्ही केली, खूप छान मिठाई होती. तर आता मिथिलाचे पप्पा विचारतात, एक स्ट्रॉबेरी भेटली, एक मिठा काय ते मँगो भेटला, आता हे काय आहे? <laughs> तर आता इकडे मिथिलाचे पप्पा फराळाला बसलेले आहेत. सकाळी त्यांना काही वेळ मिळाला नाही, तर छान असा फराळ खाऊन तुम्हाला ते सांगतील कसा फराळ झालाय ते. तर त्यांना मी इथे विचारते, तर त्यांनी सर्वप्रथम लाडू लाडूच खायला घेतलाय. बघूया आता लाडू कसा झालाय ते काय सांगतायत. मी त्यांना विचारते इथे कसा झालाय, तर ते मला सांगतायत खूप सुंदर लाडू झालेला आहे. आणि इकडे मिथिलाचे बाबा फोनवर बसलेले आहेत.
म्हणजे फोनवर बसले म्हणजे फोन बघतायत आणि मिथिला मॅडम सुद्धा इकडे फोनमध्ये बिझी आहेत ते.
तर तुम्हाला आजचा हा मंडळी ऑल ओव्हर शॉर्ट व्हिडिओ कसा वाटला दिवाळीचा? म्हणजे जास्त काही सकाळपासूनचं सेलिब्रेशन नाही दाखवता आलं, पण संध्याकाळचं सेलिब्रेशन थोडंफार जे काय आम्ही केलं ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की सांगा. उद्याचा आपला लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ तर प्रॉपर येईलच, कारण उद्या आम्हाला सुट्ट्या आहेत. तर मी प्रयत्न करेन की लक्ष्मीपूजा पूजनचा छान असा व्लॉग करून तुमच्यापर्यंत सादर करेन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या मंडळी आणि भेटू आपण अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.